या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी देशभर लॉकडाऊन केल्याने गोरगरिबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा टाकला असून एक वेळच्या अन्नाची भ्रांत पडलेल्या वंचित घटकांच्या मदतीसाठी सिन्नर शहरातील सुनील लहामगे संस्थापित जय माता दी सामाजिक व सांस्कृतिक सेवाभावी संस्था पुढे येत तालुक्यातील आदिवासी पाड्यात जाऊन थेट घरपोच विविध जीवनावश्यक वस्तूंचा संग्रह मदत म्हणून देत आहे. संपूर्ण देशात लॉकडाऊन असल्याने कोरोना या महामारी विरोधातील लढ्यात विविध सामाजिक संस्थांसोबत सिन्नर शहरातील सुनील लहामगे संस्थापित जय माता दी सामाजिक व सांस्कृतिक सेवाभावी संस्थांनीही उडी घेत तालुक्यातील आदिवासी पाड्यातील गरीब व गरजू जनतेपर्यंत मदत पोहोचवण्याचे काम करीत असून सध्या शहरासोबत ग्रामीण भागातील अर्थचक्र थांबल्याने त्याचा सर्वाधिक फटका रोजंदारीवर पडला आहे. गोरगरीब आदिवासी कुटुंब दररोज कष्ट करून दोन वेळच्या जेवणाची सोय करत असलेल्यांना सध्या काम नसून घरातील चूल देखील पेटत नाही. अशा भागात पोहोचून घरोघरी मदत करण्याचे काम सध्या ही संस्था करीत असून जांभूळवाडी, डोंगरवाडी, रामोशीवाडी आदी दुर्गम भागात ही संस्था मदत पोहोचवित आहे. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुनील लहामगे, गणेश रणमाळे, अमित मुत्रक, महेंद्र खाडे, अनिल रणमाळे, सुजल लहामगे, योगेश जाधव, महेंद्र तारगे, विशाल मुसळे, मचिंद्र चोथवे, अतुल रंदे, जगदीश काकड, आर्यन लहामगे यांसह राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे व पोलीस पाटील तानाजी मंडले आदी उपस्थित होते. यावेळी घरूनच जीवनावश्यक वस्तूंचे सेट तयार करून आदिवासी पाड्यात या वस्तूंचे वाटप करण्यात आले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
जय माता दी सामाजिक व सांस्कृतिक सेवाभावी संस्था सिन्नर यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री सुनील लहानगे, सचिव सुवर्णा लहानगे व गणेश रणमाळे, अमित महेंद्र खाडे यांच्या वतीने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गरीब कुटुंबांना धुळवड येथील रामोशीवाडी येथे धुळवड येथील जांभळी वस्ती येथे धान्य वाटप करण्यात आलेले आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वांनी आभार मानावे. म्हणजे गरीब लोकांसाठी हे गरजेचं आहे. तुमचे सर्वांचे आभार मानते.
सामाजिक व सांस्कृतिक सेवाभावी संस्था सिन्नर यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री सुनील लहामगे व सचिव सुवर्ण लहामगे व गणेश रणमाळे, अमित मुत्रक, महेंद्र खाडे यांच्या वतीने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर व गरीब कुटुंबांना धान्य गुरेवाडी येथे धान्य वाटप करण्यात आले. यामुळे गुरेवाडीच्या गावाच्या वतीने व ग्रामपंचायत सदस्य या नात्याने मी या मान्यवरांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये आणि देशामध्ये ज्या कोरोनासारख्या रोगाने थैमान घातलं आहे, निश्चित या ठिकाणी अतिशय ह्या आपल्या भारत देशावर परिस्थिती आज या ठिकाणी या कोरोनाच्या विषाणूमुळे आलेली आहेत. ह्या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी माझ्या खांद्याला खांदा लावून गेल्या 7 ते 8 वर्ष माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना माझे सहकारी मित्र सुनील लहामगे यांनी एक 6 वर्षापूर्वी जय माताजी सामाजिक सांस्कृतिक सेवाभावी संस्था स्थापन केली होती. 2 दिवसापूर्वी त्यांचे सर्वच सहकारी या ठिकाणी मला त्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, कारण गेल्या 6 दिवसापूर्वी त्यांनी ठरवलं का आम्हाला असं असं करायचं आहे. त्या ठिकाणी त्यांच्या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुनील भाऊ लामगे, सचिव सुवर्णा लहामगे व गणेश रणमाळे, अमित मुद्रक, महेंद्र खाडे, तसेच अनिल रणमाळे, योगेश जाधव, अतुल रणदे, जावळे साहेब यांनी एक संकल्पना मांडली का या समाजाचं आपण काहीतरी देणं आहे आणि या समाजाचं देणं असताना प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने काहीतरी काम करत असतं. या सर्व कंपनीनी त्याच्यामध्ये मलाही पण सांगितलं, माझ्या सहकारी मित्रांना सांगितलं का आपल्याला असं असं करायचं आहे. मदत ही शहरी भागामध्ये अनेक त्या ठिकाणी दिली जाते, परंतु या संस्थेचं या ठिकाणी एक अभिनंदन केलं पाहिजे. आज अशा ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहे ज्या ठिकाणी ही जांभळी वस्ती आहे, या ठिकाणी अतिशय ही जी लोकं बघितल्यानंतर अतिशय गरीब लोक आहे आणि एका टायमाला मोलमजुरी करून भ्रांत करणारे. आणि या ठिकाणी पोलीस पाटलांनी आमच्या अध्यक्षांना फोन केला का भाऊ आमच्याकडे काहीच नाही आहे, आमचे लोक हातावर हात घेऊन बसलेले. तुरंत मी अनिल भाऊ, सुनील भाऊ आणि सर्वांना सांगितलं का आपण तिथे गेलो पाहिजे आणि त्यांनी लगेच रातोरात या सर्व सहकारी मित्रांनी रातोरात पिशव्या, बॅग, जे जीवनावश्यक वस्तू आहे, पीठ, त्यानंतर तेल, या अशा ज्या वस्तू आहे त्या ठिकाणी या संस्थेने देण्याचं या ठिकाणी केलेले. विशेष करून मी या परमेश्वराकडे लवकरात लवकर हे मागतो की आपण या संकटातून बाहेर गेलो पाहिजे आणि इथं सर्वच सहकार्याने कोणत्याही प्रकारची प्रशासनाला या ठिकाणी आम्ही मदत केलेली आहे. अनेक ठिकाणच्या लेडीज इथं आम्ही एक एक मीटरच्या अंतरावर बसून या ठिकाणी सर्व पदाधिकारी अतिशय मेहनतीने आज एवढे दुपारचा एकचा टाईम आहे, टाईम असताना सर्व मेहनत इथून पुढं परत पुढच्या गावाला जायचं आहे. या ठिकाणी निश्चित हे कौतुकास्पद या ठिकाणी या संस्थेने काम केलं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं निश्चित सांगतो, येणारा काळ आपला चांगला राहील. त्यामुळे सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आणि आपण आपल्या प्रत्येकाने आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावा. या ठिकाणचे सरपंच, गावचे पोलीस पाटील या ठिकाणी आपल्याला मदत केल्याबद्दल त्याप्रमाणे या संस्थेचं परत एकदा अभिनंदन करतो आणि थांब.